खरं तर आज खूप बोर वाटतंय. बघूया, बरेच दिवस झालं कपाट उघडलं नाही. कपाट उघडलं तर बघतोय भरपूर सारी पुस्तकं आहेत. मग त्यातला एक सेट घेऊन पाहतो, बघूया काय आहे त्याच्यामध्ये एखादं चांगलं पुस्तक. तर आहे सौमित्राचं. ओके, वाटेवरच्या कविता. स्वीटे झोपलीस की काय? तुझ्या अनंतात विलीन व्हायचं आहे हे शब्दांतरेचे. मीही गुलाब आहे. नको रे बाबा. कवितेच्या वाटेवर आठवणीतलं पनवेल, हृदयातून हृदयापर्यंत कविता जन्मते तेव्हा. ओके, सरल्या ऋतूचं वास्तव. मी या काळात नाही, मग कोणत्या काळात आहे? मी वैगरे. अच्छा, तेजस्विनी कवी विहंग. वा, पाटणचे कवी कवी विहंग. अवघ्या एक रुपयाचं पुस्तक आहे, तुम्ही बघत असाल. प्रस्तावना आहे. प्रस्तावना दोन लोकांनी लिहिलेली आहे. एक तर कवी कुसुमाग्रज आणि दुसरी गोष्ट लोकनेते बाळासाहेब देसाई, आणि त्यांनाच समर्पित केलेलं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये भरपूर साऱ्या चांगल्या कविता आहेत आणि त्या सगळ्या देशप्रबोधनाच्या कविता आहेत. अगदी आपला भारत देश स्वतंत्र झाला त्या कालखंडातल्या या कविता तुम्हाला वाचायला मिळतील. चार जुलै एकोणीसशे एकवीस रोजी कवी विहंग यांचा जन्म पाटणमधील मरळी गावामध्ये झाला. कवी विहंग यांचं पूर्ण नाव विष्णू केशव देशपांडे. कवी विहंगांची कविता म्हणजे जीवनाच्या विविध पैलूंना स्पर्श करणारी कविता आहे. ती देशप्रेमाने जितकी भारलेली आहे तितकीच ती तेजस्वी आणि हळुवार देखील आहे. त्यांच्या कवितेत मायेची ममता दिसते. असा कवी आपल्याला बघायला मिळाला तर नक्की मित्रांनो तुम्ही देखील हा कविता संग्रह वाचा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओत. बाय.